श्रीरंग बारणे यांना विजयी करण्याचा मावळ भाजपचा निर्धार, महाराष्ट्र प्रभारी दिनेश शर्मा यांच्या उपस्थितीत बैठक. देशाचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भक्कम हातामध्येच राहावे यासाठी मावळ लोकसभा मतदारसंघात भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनाच तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार मावळ तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी केला. गुरुदत्त मंगल कार्यालय कामशेत येथे मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र भाजपचे प्रभारी आणि उत्तर प्रदेशचे माजी उपमुख्यमंत्री दिनेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत मावळ विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सुपर वॉरियर्स आणि बूथ अध्यक्ष यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शर्मा यांनी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी बारणे यांना बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले. Bureau report, Sanwad Marathi live, Maval.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.